कुणासाठी आहे सरकार? ह्या शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला पाहिजे का उद्योगपत्याकडे? शेतकऱ्याकडे. म्हणून बोललो मी, म्हणून बोललो आणि तोंडावर बोललो, त्यांच्या तोंडावर बोललो, कोण घाबरलं नाही, शिपूट घातलं नाही मी. त्यांच्या छाताडावर त्या ठिकाणी बोललो की तुम्ही शेतकऱ्याला मातीत घालायचं पाप त्या ठिकाणी करताय. ही बोलणार पण तुमचा संसदेतला ओमराजेच खासदार होता, हे सुद्धा मला आवर्जून सांगायचं. आज मला तुम्हाला विचारायचंय की पवार साहेब कृषी मंत्री असताना आपण 100 रुपयांना विकलेला कांदा बी आपल्याला आठवत असेल. आज मला तुम्हाला विचारायचंय, आज तुम्हाला विचारायचंय की शेतकऱ्याची कर्जमाफी झालेली तुम्हाला माहित असेल, 72,000 कोटीची होती. किती? मग मला सांगायचंय की ते सरकार 72,000 कोटीमध्ये देशातल्या शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं, बरोबर आहे का? देशातल्या किती कोटीत? 72,000 कोटी. आणि आताच्या सरकारनं मागच्या 10 वर्षात 15 लाख कोटी कुणाचे माफ केले? उद्योगपत्याचे. उद्योगपत्याचे माफ केले. जर या सरकारनं ही 15 लाख कोटी शेतकऱ्याचं कर्ज माफ केलं असतं तर 20 वेळेस कर्जमाफी करता आली असती. किती वेळेस? गरज कुणाला आहे आणि केली कुणाची? बोलायचं नाही का बाबांनो? बोललो मी. आज मला सोयाबीनच्या शेतकऱ्याला विचारायचंय, 11,000 रुपये क्विंटलचं सोयाबीन आज तुम्ही 4,000 निघताव, किती रुपयाचा फरक आहे? 60,000चा. तरी वरचं 500 मोदीं शहाच्या नावानं सोडून देऊ, 6,000 धरू. एका एकरात किती क्विंटल निघते सोयाबीन? आर 15 क्विंटल. मी बी शेती करतोय की 15 कटे म्हणायचेत का? हा, मी क्विंटल विचारवलंय, 6-7 क्विंटल, तरी वरच 2 क्विंटल सोडून देऊ, 5च क्विंटल धरू. 5 क्विंटलला 6,000 रुपयाचा भाव पडला तर 5 सक आता 30,000 रुपये एका एकरात काय झालं? बुडालं. एकरात 30,000 म्हणलं तर 5 एकरात 5 त्रिक 15, म्हणजे 1,50,000. निब्बर हवाडा खाल्लाय आपण. कितीचा? 1,50,000चा, 1.5 लाखाचा. आणि पारावर बसून चर्चा काय? 4 महिन्याचं 2,000 आलं का? आहा आहा. आता 4 महिन्याला 2,000 म्हणल्यावर महिन्याला किती? महिन्याला 500 म्हणल्यावर दिसाला किती?
17 रुपये. मी औशाकडच्या एका शेतकऱ्याला विचारलं, म्हणलं काय येतंय, म्हणलं 17 रुपयात मामा. म्हणला त्याच्यात 17 मध्ये अजून 3 टाकलं की 3 हिमल येतात म्हणल्या. आहार सन्मान. ही शेतकऱ्याची परिस्थिती. मला वाटतं या बाबीचा विचार आता सरकार नावाच्या यंत्रणेनं करणं गरजेचं. आणि बांधवानो, जे डॉक्टर पद्मसिंह पाटील तुमच्या या भागाचे 5 वर्ष खासदार होते, त्यांनी संसदेत 5 वर्षात कवा बोललेत का? कवा तरी बोललेत का? ओमराजे कुठला मुद्दा ठेवलाय का बोलायचा एक तरी? बरं, कुठून कळालं मला? तुमच्याकडूनच कळालं. तुमचे फोन उचलतो म्हणून माहिती होती म्हणून तिथं बोलतो. नसतं माहिती होत तर बोलता आलं असतं का? आणि आज तुम्हाला सांगायचंय की जरांगे पाटलांचं आंदोलन चालू होण्याच्या पूर्वी जेव्हा सुप्रीम कोर्टात मराठा आरक्षणाच्या विरोधातली याचिका दाखल झाली, त्यावेळेस ओमराजे केंद्र सरकारकडे बोललाय लोकसभेत. काय बोलला? तामिळनाडू राज्याचं आरक्षण 50च्या पुढे जाऊन सुद्धा केंद्र सरकारनं तवाच्या तामिळनाडू सरकारच्या बाजूनं ॲफिडेव्हिट दिल्यामुळं तामिळनाडूचं आरक्षण टिकलं होतं. तर आता सुद्धा मराठा आरक्षणाच्या बाजूनं, महाराष्ट्र राज्याच्या बाजूनं आताच्या केंद्र सरकारनं तसंच ॲफिडेव्हिट द्यावं म्हणून 50% मर्यादा ओलांडल्याच्या नंतर सुद्धा आमचं आरक्षण रद्द होणार नाही. बांधवानो, त्यावेळेस मराठा आरक्षण मांडा म्हणून कोणी सांगितलं नव्हतं मला. त्यावेळेस जरांगे पाटलाचं आंदोलन नव्हतं. का बोललो? कारण सांगतो. एका मराठा समाजाच्या शेतकऱ्यानं त्या दरम्यान आत्महत्या केली. का केली? स्वतःच्या लेकीचं बी फार्मसीला ऍडमिशन घेण्यासाठी ती माणूस दिवसभर धाराशिवला आलं. 4 कॉलेज पालते घातले आणि 4 कॉलेजमधली फीस ऐकली. अक्षरशः त्या मुलीच्या बापानं संध्याकाळी जाऊन फाशी लावून आत्महत्या केली. का? म्हणला मी हिचा बाप असून जर हिला शिक्षणासाठी पैसे पुरवू शकत नसेल तर मी जगून काय उपयोग आहे? मला वाटतं ती घटना माझ्या मनाला वेदना देणारी होती आणि त्या भूमिकेतनं मराठा समाजातल्या गरीब शेतकऱ्यासाठी हे आरक्षण महत्वाचं आहे म्हणून त्या आरक्षणाचा मुद्दा ओमराजेने त्यावेळेस त्या ठिकाणी मांडला होता. त्यावेळेस कुठलंही आंदोलन नव्हतं. आज त्याच्यानंतर मराठा आरक्षणाचे अनेक आंदोलनं झाले. त्याच्यानंतर सुद्धा लोकसभेत 7 वेळेस मराठा आरक्षणाचा मुद्दा मी मांडला. एवढंच नाही, लिंगायत समाजाला अल्पसंख्याक समाजाचा दर्जा द्या म्हणून मागणी करणारा मी पहिलाच खासदार आहे, हे सुद्धा मला आवर्जून सांगायचंय. आज धनगर समाज असेल, मुस्लिम समाज असेल, ह्यांच्या आरक्षणाचा विषय मांडणारा पण मीच खासदार आहे. आज या सगळ्या बाबीचा विचार केल्याच्या नंतर मला आपल्याकडे नम्र आव्हान आहे की पुढचं कुटुंब तुम्हाला दिसायला लागले. हाय नवरा भाजपमध्ये, मंडळी गेल्यात त्यांना विचारलं पत्रकारांनी, आता राष्ट्रवादी कशी काय वाढणार म्हणले तुम्ही? मग माय माय म्हणली, कशाला वाढवायचंय म्हणली, माझा नवरा तिकडे भाजपमध्ये आणि कशाला वाढवायचंय आपल्या. काल तर त्या पाटलाच्या पोरानं कमालच केली. म्हणला अजित दादानं 2019लाच आम्हाला भाजपात पाठवलं होतं म्हणले, आणि ती म्हणले तुम्ही जावा म्हणले पुढून, मी पुन्हा मागून येतो म्हणले. काय झालं पत्रकारांनी विचारलं का नाही दादाला नेमकं काय खरं काय खोटं?